बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव म्हणून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. राज्यातील एकूण पंधरा जिल्ह्यांना हवामान विभागानं चार ऑक्टोबर रोजी येलो अलर्ट जारी केलाय. पाहुयात राज्यामध्ये हवामानाची स्थिती कशी असेल. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या H P N Marathi news चॅनलला नक्की फॉलो करा. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये साधारणपणे ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही ढगाळ आकाशासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्याला हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि तीस ते चाळीस किलोमीटर वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील एकूण सहा जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली हे सहा जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्येही विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होऊ शकतो. विदर्भातील एकूण सात जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. येलो अलर्ट जारी असलेल्या या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होऊ शकतो. दरम्यान सप्टेंबर महिन्यात पावसानं राज्यभर जोरदार बॅटिंग केल्यानंतर काही काळासाठी पाऊस कमी झाल्याचं पाहायला मिळालं, परंतु बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसाचं आगमन होत असल्याचं पाहायला मिळतंय. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा H P N Marathi news.